त्यामध्ये मानव मानव हानिकारक हवा आत घेतो आणि ते हवा जाते. फुफ्फुस त्यामधला ऑक्सिजन घेतात आणि कार्बन डायऑक्साईड आणि इतर वायू बाहेर टाकतात टाकतात.
खाली धर ना, खाली धर.
घेताना काय घेतात?
खालची बच्चे.
कार्बन डायऑक्साईड आणि आता ही पूर्ण पोझिशन
खालच्या खालच्या दे
म्हणजे आता आम्ही क्वेश्चन पाहू.
हा ऑक्सिजन आत घेणे. दोन टप्पे, दोन हे पुण्याची प्रोसेस.
याचं नाव आहे त्रे ट्रेन वन.
हे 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 आहे सेंद्रिय शेती.
आणि तो बाहेर टाकला जातो, त्याला काय म्हणतात?
गा गांडूळ खत, रासायनिक शेती.
श्वास.
रासायनिक खतामुळे रासायनिक खतामुळे पीक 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 चांगल्या प्रकारे हे होत नाही व आपल्याला आजार होऊ शकते आजार होऊ शकते.
प्रयोगाचे नाव जलशुद्धीकरण. मला प्रयोगाचे लागलेले साहित्य कोळसा, दगड, वाळू आणि कॉटन. माझे नाव गणराज अरविंद कदम आहे.
म्हणून हा वर आला, तर हवा भरलेला आहे म्हणून तो खाली आहे. तराजू सारखं काम आहे. तराजूमध्ये आपण काही टाकलं, त्याचं ओझं असते, मग ते वजनामुळे खाली जाते. मग ते वाचण्यापेक्षा तू असं करून सांगलं छान आहे. हा? हा? मस्त.
ध्वनी बाहेर पडली. या जास्त जास्त पाणी असल्यामुळे आवाज कमी येतो. थोडं जास्त थोडं कमी असल्यामुळे आवाज जास्त येतो. त्याच्याहून थोडं जास्त येतो, त्याच्याहून थोडं आणि त्याच्याहून थोडं आणि एकदम कमी असल्यामुळे आवाज जास्त येतो.
त्याला हा, हे जेव्हा लोखंडी वस्तू वगैरे त्या याच्यातून वापरल्या जातात क्रेन.
प्रकाश
म्हणजे आता हा दिसायला हा असं असताना त्याला बाजूला केलं तर काय होईल? हा, म्हणजे आपण याच्यावर दिसू शकणार नाही. म्हणजे प्रकाश हे काय करत असतात?
एका रेषेत प्रकाश दिसते आणि एका रेषेतला प्रकाश याच्यात प्रकाश दिसणार नाही.
कोणती मेणबत्ती दिसते? जाऊ, मेणबत्ती विझली असं आम्ही समजतो.
झाडांना सर्व झाडांना.